खरं तर या सगळ्यांची कर्तृत्वाची उंची सुद्धा इतकी मोठी आहे की आम्हाला पाटे लागतात, त्यांना लागत नाही. त्यामुळे या सगळ्या अडचणींच्या वर मात करून खरं तर ज्या पद्धतीनं दादाने सग- संपूर्ण कार्यकर्तृत्व उभं केलंय त्याच्यासाठी व्यक्ती सुद्धा कशी हवी, तर जे प्रमुख पाहुणे आज आपल्याला लाभलेत, मला अतिशय अभिमान, आदर, आनंद सारच त्यांच्याविषयी सांगताना वाटतंय. आज गुरु नानक जयंती आहे. ते स्वतः उत्तम पदाधिकारी आहेत, त्याही पेक्षा जास्त उत्तम गुरु आहेत असं मला वाटतं. चला बरं, या निमित्ताने सत्य असं आपण म्हणू. मगापासून बरेच मोबाईल वाजतायत, आता योग्य वेळी वाजला त्याबद्दल धन्यवाद. झालं असं की त्यांच्याविषयी सांगताना आज नानकांचे गुरुवर्य त्यांना शिकवत होते. आज बऱ्याच वेळेला शून्य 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 असा उल्लेख येतोय. तर नानकांना गिनती शिकत होते. नानकांना सांगितलं, बोलो नानक, एक दो तीन चार. तर नानक तेरा पर्यंत आले आणि पुढे बोलेच ना. तर गुरुवर्य म्हणाले, बोलो नानक. तर ते म्हणाले, नाही तो तेरा के आगे तो कुछ भी नहीं ना. तर ते म्हणाले, है की चौदा है, पंधरा है, सोलह है, बोल. तर हे सगळं सांगत असताना नानक म्हणाले, नहीं गुरुजी, आपने जो सिखाया मैं इतना ही जानत, जानता हूँ कि तेरा के आगे कुछ भी नहीं, क्योंकि जो जो तेरा वो सब कुछ मेरा और जो जो मेरा वो सब कुछ तेरा, तेरा के आगे सब अनगिनत है ना गुरुजी. कसा पाहिजे गुरु, कसा पाहिजे मास्तर? फार सुंदर वाक्य की मातेच्या स्तरावर जाऊन शिकवतो त्याला मास्तर असं म्हणतात. तर या जाणीवेनं सुनीलजींनी सगळ्यांना घडवलं. मग समोरचा कार्यकर्ता असू दे किंवा त्याच्या समोर बसलेला गणित किंवा विज्ञान शिकणारा विद्यार्थी असू दे, शून्य म्हणजे ब्रह्म असतं, ते पुढे लावायचं का मागे लावायचं हेही या गणितज्ञाने शिकवलं. म्हणून मला असं वाटतं की हे ब्रह्म आकळणं ही फार महत्वाची गोष्ट आहे आणि हेच गणित जाणणारी व्यक्ती आज आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून लाभावी हे आपलं भाग्य आहे. सुनीलजी हे स्वतः एम एस सी मग बी एड, पंच्याऐंशी पासून राष्ट्रीय स्वयंसेवक संघात कार्यरत, एक्क्याण्णवला प्रचारक. पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे रामजन्मभूमीसाठी जे कारसेवक होते त्यातली अत्यंत अधिकारी व्यक्ती आणि त्यासाठी सुद्धा कारावास भोगलेले, खऱ्या अर्थी जगण्यात राम आहे हे जाणून त्या रामासाठी कार्य करणारी अशी अत्यंत कर्तृत्वासाठी उत्तम प्रखर वक्ता आणि त्याही पेक्षा महत्वाचं ईशान्य भारतासारख्या जिथे तो प्रदेशच खरंच शून्य बघणार आहे त्याला सुद्धा त्याच्या शून्यत्वाच्या पलीकडची जाणीव करून देणारा, त्याची जाणीव भारतापर्यंत पोहोचवणारी अशी अत्यंत अवली आसामी. मला असं वाटतं सुनीलजींचं नाव देवधर ऐवजी हा माणूस इतका गोड आहे की त्याचं देवघर असं नाव असायला हवं. हे आमच्या मनाच्या मंदिरात कायम राहू दे अशी मनापासून प्रार्थना करीन आणि सुनीलजींना विनंती करीन की त्यांनी अत्यंत मोलाचं असणारं आमच्यासाठी आवश्यक मनोगत व्यक्त करावं.
माझा परिचय देत असताना मीच टाळ्या वाजवल्या आणि त्या टाळ्या माझ्या मला नव्हत्या, परिचय देण्याच्या शैलीला होत्या आणि त्या अनघाला होत्या. अद्भुत या कार्यक्रमामध्ये मला जर काही मिळालं असेल तर एक सूत्रसंचालिका मिळालेली आहे. आणि खरोखर म्हणजे ईश्वराने डोळे हिरावून घेतल्यानंतर ज्यांच्या जीवनामध्ये किती भाग्य या घोर अंधेपणीही दिसे स्वप्न झोपेत जागेपणीही, जे आशाजींनी गायलं आणि कदाचित गदिमांनी लिहिलेलं असावं, पण मोदींनी ज्यावेळेला दिव्यांग म्हटलं, नाहीतर अवहेलना होत होती, हा लंगडा आहे, हा आंधळा आहे, तो पांगळा आहे, आणि अपमानाला तोंड द्यावं लागायचं, तर त्या सगळ्या शब्दांना बदलून त्या ठिकाणी त्यांनी दिव्यांग शब्द दिला. याचं कारण एक अंग हिरावून घेतलंय नियतीनी, त्याच्या बदल्यात दुसऱ्या अंगात त्यांनी अद्भुत दिव्य शक्ती दिलेली आहे, ती फक्त ओळखायची आणि तिचा उपयोग करायचा. पण आमच्या या सूत्रसंचालिकेच्या नशिबामध्ये तसं नाहीये. त्या दोन हजार चौदा मध्ये त्यांना डोळे गमावे लागले, म्हणजे आधी सगळं जग बघितल्यानंतर मग ते नाही बघायचं ही किती मोठी पीडा आहे. त्याच्यामुळे एखादं पुस्तक तुझ्याही अनुभवांवरती लिहिलं जावं असं मला. हर एक जीवन है एक कहाणी, पर ये सच्चाई सबने न जानी. सगळ्यांच्या जीवनामध्ये अशी टर्मॉइल्स येत असतात आणि काहींच्या जीवनात जास्त येतात, काहींच्या जीवनात अधिक जास्त येतात. आणि मला असं वाटतं की ईश्वर व्यक्तीची क्षमता पाहून त्याच व्हॉल्यूमची संकटं त्याच्या आयुष्यामध्ये देत असतो. म्हणजे त्यांनी ईश्वरांनी तुषारला ओळखलं, त्याच्या क्षमता ओळखल्या आणि म्हणून त्याला जास्त संकट दिली. त्याच्यामुळे तुला जास्त संकट मिळाली हा ईश्वरी संकेत आहे की तुझ्यामध्ये क्षमता प्रचंड आहे आणि त्याच्यामुळे तू त्याच्यातनं निराश होण्याचं काही कारण नाही, तू झालेलाही नाहीस.
तर अशा या सूत्रसंचालिका आणि केतकीजींनी गगन सदन तेजोमय म्हटलं. ते गाणं म्हणणं सोपं नाहीये, कठीण आहे. हे तुम्ही ज्यावेळेला गायला सुरुवात कराल त्यावेळेला तुमच्या लक्षात येईल. आणि त्याच्यामुळे त्यांनी खूप छान म्हटलं. आणि नंतर स्वरा पण म्हणणार आहे, त्याच्यामुळे तिचं मी आगाऊ कौतुक करणार नाही, तिचं ऐकल्यानंतर मग पर्सनली करीन. आनंदजी इथे आता थांबले नाहीत, त्यांना मी धन्यवाद देतो. त्यांनी एक चांगलं पुस्तक आपल्या सगळ्यांना दिलेलं आहे. जयश्रीताईंचा माझा संपर्क ज्यावेळेला मी पूर्वांचलामध्ये संघाचा प्रचारक म्हणून होतो आणि संघाने मला महाराष्ट्रात बोलवलं आणि सांगितलं एक वर्ष महाराष्ट्रभर प्रवास कर आणि पूर्वांचल म्हणजे मराठीमध्ये नॉर्थ ईस्ट, नॉर्थ ईस्टची सिच्युएशन काय आहे ती सगळ्या महाराष्ट्रात फिरून एक्सप्लेन करायचं काम ज्यावेळेला मला मिळालं त्यावेळेला मी सगळ्यात पहिल्यांदा यांचं पुस्तक वाचलं. कारण त्यावेळेला भाषण झाल्यानंतर ईशान्य भारताची परिस्थिती पुस्तकबद्ध केलेली असं माझ्याकडे पुस्तकच उपलब्ध नव्हतं. आणि त्याच्यामुळे उपाध्यायांनी केलं होतं ना ते चंद्रकला प्रकाशनने, शशिकलाताई, तर त्याच्यामुळे त्यांच्या पुस्तकाच्या किमान दोन आवृत्त्या माझ्या भाषणानंतर खपल्या, बरोबर आहे ना. पण त्यांनी ते अद्भुत आणि अप्रतिम पुस्तक लिहिलेलं आहे, म्हणजे आजही ज्यांच्याकडे असेल त्यांनी ते लोकांना वाचायला द्यावं. आणि ईशान्य भारत खूप कमी, आता तर खूप लोक लिहितायत त्याच्यावरती, आणि आता लिहिण्यासारखं फारसं शिल्लकही ठेवलेलं नाहीये मोदीजींनी. पूर्वी खूप लिहिण्या लिहिण्यासारखं होतं, कारण समस्या अशा आहेत, भयंकर आहे, अमुक आहे, तमुक आहे. आता त्या नव्वद टक्के समस्या त्यांनी संपवून टाकलेल्या आहेत, दहा टक्के ज्या शिल्लक राहिलेल्या आहेत त्या येणाऱ्या पाच पाच सात वर्षांमध्ये त्याही संपून जातील अशी आशा करायला हरकत नाही. तर त्याच्यामुळे तुमच्या लेखनाशी मी खूप आधीपासून परिचित आहे, त्याच्यामुळे हे पुस्तक तुम्ही जबरदस्त लिहिलेलं असेल याच्यात काही वाद नाही. मी मान्य करतो की पुस्तक मला खूप आधी मिळालं होतं, पण नेहमीसारखा एखादा राजकारणी सांगतो तसंच आहे ते, कार्य बाहुल्यामुळे मी ते वाचू शकलो नाही आणि मी खरंच वाचण्याची सवय माझी मोडलेली आहे आणि त्याच्यामुळे खूप कमी वाचन होतं. आणि पुस्तक त्यांनी मुंबईत पाठवलं, मी ते मुंबईत ठेवलं टेबलावर आणि मी दिल्लीला निघून गेलो. नंतर मी आता डायरेक्ट इथे आलेलो आहे, त्याच्यामुळे थोडंसं जिस्ट मी मागितलं त्यांच्याकडे आणि तेही मी अजून वाचलेलं नाही. आणि आत्ता भाषणांमध्ये तुम्ही हेही सांगितलं होतं की भाषणांमध्ये तुम्हाला कल्पना येईलच काय बोलायचंय ते, ती आलेली आहे मला कल्पना. मिनलताई या देवधर आहेत, माहेरच्या ढमढेरे आहेत आणि देवधर, दीक्षित, ढमढेरे असे तिघं मिळून देवधर असतात. त्याच्यामुळे त्या देवधर असल्याचा मला ॲडिशनल अभिमान आहे. आणि त्या महिला उद्योजिका निर्माण करतात हे खूप मोठं काम आहे. आणि मी नेहमीच महिलांच्या विषयाबद्दल लोकांना सांगत असतो आणि मी अत्यंतिक महिलावादी आहे आणि महिलांवर होणारे अन्याय किंवा महिलांशी निगडीत प्रश्न याच्यासाठी मी नेहमीच तयार असतो. आणि मग मला अनेक लोकांनी विचारलं की तू प्रचारक तर सदतीसाव्या वर्षी थांबलास, मग तू लग्न का नाही केलंस? तर ज्या प्रकारची माझी लाईफस्टाईल आहे, ज्या पद्धतीने मी आहे, तर त्या पद्धतीने कुठलीही महिला माझ्याबरोबर सुखी राहू शकत नाही. आणि मी प्रचारक असताना असंख्य परिवारांमध्ये आम्ही प्रचारक जेवायला जायचो लोकांच्या घरी आणि ते आमचे संघाचे कार्यकर्ते दुकानात नोकरीला वगैरे गेलेले असायचे आणि त्या वहिनी किंवा आई ज्या असायच्या त्या आम्हाला जेवायला.